लोकांनी पैसे देऊन पाईप टाकून पाणी घेत आहेत. कुठल्याही प्रकारची नळ योजना नाही, उचलून खाल्लेली आहे. एकच प्रकार नाही साहेब. आम्ही किती 8/10/2024ला उपोषण ठेवलं. उपोषण ठेवण्यामध्ये BDO साहेबांना आमच्या मागण्या लिहा साहेब, लय भ्रष्टाचार आमच्या गावात नळ योजना पाण्याचाच काढायला असल्यामुळे आम्ही पाण्याचा काढायलो. आमच्या इथं अंगणवाडीचा विषय आहे, सर्व टोटल त्यानं साहित्य उचलून खाल्लेलं आहे. त्या पुन्हा शाळेमध्ये डिजिटल रूमचे पैसे आलेले आहेत, ते उचलून खाल्लेले आहेत. लय पैसे उचलून खाल्ले आहेत. आणि आम्ही उपोषण ठेवलं आणि आता 26 तारखेला त्यानं जिल्हा परिषदचं लेटर आलेलं आहे आम्हाला चौकशीचं. ते लेटर जागच्या जागेवर दाबून आहे. त्या लेटरची आमच्याजवळ तारीख आहे, तुमच्याजवळ दिलं सर. ते आम्ही वारंवार आम्ही भेटत आहोत. याची चौकशी झाली नाही, या नळ योजनेची झाली नाही, झाली नाही. आम्हाला आता 26 तारखेला उपोषण, अमर उपोषण 26 तारखेला ठेवायचं आम्ही निवेदन देणार आहोत.
खतली आणि डोजरनीच बुजवली सर. त्याच्या विरोधात आमच्या ग्रामपंचायतच्या सदस्यांनी आवाज उठवला होता. पंचायत समितीमार्फत त्याची चौकशी सुद्धा झाली साहेब. त्या चौकशीचा कुठलाही अहवाल आम्हाला दिला नाही किंवा आमच्या समक्ष त्याची चौकशी झाली नाही साहेब. आणि हे म्हणतात की नदीच्या पुराच्या पाण्यानं विहीर बुजल्या गेली. डोजरनी आणि स्वतः बुजवली साहेब. आणि विकास पाटील देवसारकर तुमच्या साईडला बसून आहे, त्याच्या वावराला हिर भिडू नाही साहेब. पाणी पुरवठ्याची खतली त्यांना विचारा, तेव्हा त्या नदीमध्ये तिथं नदीचं पाणी येते का साहेब? बिलकुल.
काय प्रकार आहे म्हणजे खोदली न बुजली काय?
हां सर.
मलाच कोड पडलं ते काय आहे.
नाही नाही, ऐका ना
शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत.
सर. सर, MREC मध्ये विहीर मंजूर झाली होती.
हो, बरोबर
आम्ही विहीर खोदली. खोदल्यानंतर त्या विहिरीला पाणी लागलं नव्हतं.
बरोबर.
पाणी 2 वर्ष तसंच राहिली विहीर. मग ते विकास पाटील आपले देवखसरे साहेब नाही, त्या शेताच्या बाजूला होती. ऐका ना, त्यांच्या शेताच्या बाजूला होती. नाही, बाजूला होती, बाजूला होती, शेतात नव्हती. नाही नाही, बाजूला होती, बाजूला होती, बाजूला होती, बाजूला होती, शेताच्या बाजूला होती, शेतात नव्हती. ते काळीची जमीन असल्यामुळे ते त्या पाणी लागलं नसल्या आपलं बांधकाम करता आलं नाही. ते ते ढासळून पडू लागली. मग या थांबा थांबा थांबा, काळी बांधकाम पाणी लागलं नसलं बांधकाम करता आलं नाही, आपण ते बांधकाम केलं नाही. ते 2 वर्ष तशीच विहीर राहिली. ती विहीर ढासळून जाऊ लागली. त्यामुळे यांच्या विकास पाटलाच्या शेताचं नुकसान होऊ लागलं. पूर्ण शेताचं ढासळून जाऊ लागल्यामुळं अर्ध्याच्या वर बुजून विहीर केली होती सर. मी माझी बदली होईपर्यंत ती विहीर होती. माझ्या काळात मी काही विहीर बुजलेली नाही. माझ्या काळानंतर गुन्हेकर मॅडम होत्या, त्यांनी ते आता अडचण होऊ लागली शेतकऱ्यांना. यांचा बैल पडला होता त्या त्या आवत हे करते वेळेस विहिरीमध्ये सरजी, त्यामुळे ती विहीर बुजीला गेली. मी नाही बुजली, माझ्या काळात बुजली सुद्धा नाही. माझ्या खोदली होती, मी नाही बुजली त्या विहीर.
पण विहीर मी काय नाही बुजवली. आणि ते ढासळत आलेली होती, त्या स्थितीमध्ये ती विहीर होती. विहीर बुजली हे मला माहिती नाही आणि विहीर मी बुजवलीही नाही.